समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. कासेगाव येथे घडलेल्या खुनाचा अवघ्या चोवीस तासाच्या आत छडा लावीत गुन्ह्यातील संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली असून सदरचा खून हा अनैतिक संबंधांच्या संशयावरून सुपारी देऊन केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. कासेगाव पोलीस ठाणेकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास कासेगाव वाटेगाव शिवेच्या रस्त्याकडेला पांडुरंग भगवान शीद वय वर्ष त्रेचाळीस राहणार कासेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली यास कोणीतरी अज्ञात इसमाने बंदुकीच्या गोळ्या घालून त्याचा खून केला होता. याबाबतची फिर्याद शशिकांत महादेव शीद वय वर्षे चव्वेचाळीस यांनी कासेगाव पोलीस ठाण्यात दिली होती. कोणतेही ठोस पुरावे नसताना या खुनाचा उलगडा करणे हे पोलिसांपुढे एक मोठे आव्हान होते. परंतु विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घटनास्थळी येऊन पोलिसांनी केलेल्या तपासाबाबत आढावा घेऊन तपास पथकास अधिकच्या सूचना दिल्या. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली तपास करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी या घटनेतील संशयित आरोपींचा शोध घेऊन ताब्यात घेतले. विशाल जयवंत भोसले वयवर्ष पंचवीस राहणार कामेरी तालुका वाळवा जिल्हा सांगली, शिवाजी भीमराव भुसाळे वयवर्ष सदतीस मूळ गाव उमरगा जिल्हा सोलापूर, सध्या राहणार महादेवनगर निर्मल सांस्कृतिक हॉल जवळ इस्लामपूर व सुरेश नारायण ताटे वयवर्ष पंचेचाळीस राहणार लोणार गल्ली उरुण इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली अशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. सदर संशयित आरोपींची माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी व पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः विचारपूस केली असता आरोपी सुरेश नारायण ताटे यांनी त्याच्या पत्नीसोबत मयत पांडुरंग शीद याचे प्रेम संबंध असल्याच्या संशयावरून आणखी दोन संशयित आरोपींना हाताशी धरून त्यांना हत्यारे पुरवून सहा लाख रुपयांची खुनाची सुपारी देऊन सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपींना अटक करण्यात आली असून सदरचा अत्यंत क्लिष्ट व गुंतागुंतीचा गुन्हा चोवीस तासाच्या आत उघडकीस आणून संबंधित तपास पथकाने अत्यंत महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. सदर घटनेचा पुढील तपास कासेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे हे करीत आहेत.
दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की कासेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कासेगावच्या वेशीमध्ये एका इसमाचा, त्याचं नाव पांडुरंग सीत आहे, वय त्रेचाळीस वर्ष, त्याला अज्ञातांनी गोळी मारून त्याचा खून केला. घटनेची माहिती मिळताच स- कासेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गावडे साहेब आणि त्यांचं पथक त्या ठिकाणी रवाना झाले. त्यानंतर त्यांनी वरिष्ठांना याबाबत माहिती दिल्यानंतर ज्या अनुषंगाने या गुन्ह्यामध्ये फायर आर्मचा वापर झाला, त्याची गांभीर्यता पाहता त्या घटनास्थळी माझ्या स्वतःबरोबर एस पी साहेब, additional S P madam, L C B P I त्यांची टीम, त्याचबरोबर स्वतः आय जी साहेब घटनास्थळी त्या दिवशी आलेले आहेत. घटनास्थळी आल्यानंतर वरिष्ठांनी आय जी साहेबांनी, एस पी साहेबांनी पथके चार तयार केली होती. ते प्रत्येक प्रत्येक पथकांच्या एक एक अधिकाऱ्याच्या अंतर्गत देऊन त्यांना वेगवेगळे अँगल त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने सांगून दिले होते आणि ते ते अँगल आम्ही एक्सप्लोर करत होतो. सदर गुन्ह्यामध्ये कोणतीही माहिती प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला नव्हती आमच्याकडे की किती हल्लेखोर असतील, मारण्याचे कारण काय आहे. त्या पद्धतीनं चार वेगवेगळ्या कारणाचा अंदाज घेऊन चार पथके त्या पद्धतीनं काम करत होते. स्वतः आय जी साहेब आणि एस पी साहेब या चारही पथकांच्या कामावर लक्ष ठेवून होते. काल रोजी पुन्हा एस पी साहेब, आय जी साहेब दोघेही पोलीस स्टेशनला येऊन सदर गुन्ह्याची माहिती घेऊन प्रत्येक पथकाकडून अंदाज घेऊन त्यातील जे संशयित निष्पन्न झाले होते त्या निष्पन्न झालेल्या संशयितांकडे चौकशी करून सदरचा गुन्हा हा उघडकीस आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत. जे आरोपी आहे, एक नंबर सुरेश ताटे आहे, दुसरा विशाल भोसले आणि तिसरा शिवाजी भुसाळे म्हणून आहे. तर सुरेश ताटे हा मयताचा नातेवाईक आहे आणि त्याला त्याच्या संशयावरून किंवा त्याच्या पत्नीबरोबर त्याचे संबंध असतील हा संशय त्याच्या मनात होता. तर त्या अनुषंगाने त्याने इतर दोन आरोपींना सहा लाख रुपयाची प्राथमिकदृष्ट्या आम्हाला माहिती भेटली, सहा लाख रुपये देतो म्हणून अशी सुपारी दिली होती आणि एका अज्ञात इसमाकडून वेपन फायरआर्म विकत घेऊन त्यांच्या हातात देऊन त्यांना त्याला मारण्याची सुपारी त्यांनी दिलेली होती, असे निष्पन्न झालेले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तिन्ही आरोपी अटक असून जो वेपन सप्लाय करणार आहे त्याचा शोध पोलीस घेत आहेत. सदर गुन्ह्यातल्या आरोपींना आज रोजी कोर्टात हजर केले असता त्यांना एकूण पाच दिवसाचे म्हणजे दिनांक बावीस ऑगस्टपर्यंतचे पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेला आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.